नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. आणि आत्ता ना सकाळच्या आठ वाजले आहेत आणि चला आता ना मला खाली जायचं आहे, खालच्या रूममध्ये, किचनमध्ये. आणि तिथे गेले की मला सर्व स्वयंपाकाची तयारी करायची आणि नंतर मग शौर्यला रेडी करून स्कूलला पाठवायचं आणि मलाही जायचं असतं. चला तर मग तुम्हाला मी आता किचनमध्ये भेटते. इथे ना बघा तुम्ही पाहू शकता, आत्ता ना सकाळचे आठ वाजले आहेत आणि स्वयंपाक बनवायचा अजून बाकी आहे आणि स्वयंपाक बनवायचा बाकी आहे आणि कणिक पण मळून ठेवलेली आहे इथे ना. आणि कुकरला इथं भात लावून घेतलेला आहे आणि इथे ना मला डाळीची आमटी बनवायची आहे. आणि आज ना मी तुमच्याशी ना कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी कारलं पण चिरून ठेवलेलं आहे. आणि चला आता ना स्वयंपाक पण बनवून ना नंतर मी पहिल्यांदा चपाती आणि डाळीची आमटी आणि शौर्यासाठी ना भेंडी बनवते आणि नंतर ना मी तुमच्याशी ना कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी ना डाळीची आमटी बनवणार आहे आणि दुसऱ्या शेगडीवरती ना मी कुकरला भात लावून घेतला आणि डाळ पण छान शिजलेली आहे, तुरीची डाळ. आणि इथे मी म्हटलं आता चला पहिल्यांदा पटकन डाळीची आमटी बनवून घेऊया. आणि तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकून घेतले, छान असा भरपूर सारा ना लसूण कुटलेला घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आणि इथे बघा लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडंसं बॅडगी तिखट टाकलं. आणि नंतर इथे ना शिजलेली डाळ होती ना मी रवीच्या साहाय्याने ना छान त्याला घोटून घेतलं आणि लाल तिखट टाकलं. आणि शक्यतो ना डाळीच्या आमटीला लाल तिखट वापरायचं, त्याच्यामुळे ना खूप छान आणि टेस्टी लागते बरं का आपली डाळीची आमटी. आणि शौर्यासाठी वरण बनवून ठेवलं आहे, कारण लहान मुलांना वरण आवडतं जास्तीचं, म्हणून शौर्यला पण वरणच आवडते. मग त्यासाठी वरण बनवलं आणि आमच्यासाठी नाही ते छानपैकी अशी ना डाळीची आमटी बनवलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. मी आता ना तुमच्याशी ना कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर काल आहोने ना कारले आणले होते, त्याला स्वच्छ बघा आज अगोदर ना मी चिरून वगैरे घेतले आणि त्याच्यातल्या सर्व बिया काढलेल्या आहेत कारल्याच्या बिया. आणि त्याला ना मी मीठ लावून ठेवलं होतं एक तासभर आणि नंतर ना मी ते पूर्णपणे ना पिळून घेतलेलं आहे कारल्यातलं पाणी. मग आपण मीठ टाकल्यामुळे ना कारल्याला पाणी सुटत असतं आणि ते पाणी मी पूर्ण निथळून घेतलं आणि नंतर नाही ते मी तव्यामध्ये ना कारले भाजून घेतले. आणि आता ना इथे बघा मी मिक्सरला लसूण, कोथिंबीर आणि खोबरं वाटून घेते. ते मिक्सर लावून घेईपर्यंत नाही तर तेल गरम झाल्यानंतर मी थोडंसं जिरं टाकून मी ते ना एक बारीक चिरलेला कांदा वापरलेला आहे. आणि नंतर इथे मी मिक्सरला लावलेलं वाटण मिक्स केलं आणि शक्यतो ना थोडा खोबरं वापरायचं आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि एक कांदा आणि नंतर नाही तर काळा मसाला आणि ब्याडगी तिखट आणि थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला वापरलेला आहे.
आणि थोडंसं परतून घ्यायचा मसाला, जेणेकरून मसाल्याला तेल सुटावं म्हणून एक पाच मिनटं परतून घेऊया. आणि भाजलेलं कारलं आहे ना ते मी त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं आणि ते बघा मी वाफेवर शिजवणार आहे. अजिबात पाण्याचा एक थेंबही न टाकताना मी कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी ना तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भाजी कशी झाली तेही सांगा मला. आणि ते बघा पाच मिनिटानंतर ना कारल्याची भाजी कशी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि थोडासाच ना एक गुळाचा खडा टाकायचा आणि त्याच्यामुळे ना खूप छान लागतो बरं का. गुळाचा खडा म्हणजे खडा नाही, गुळ टाकायचा. आणि ते बघा तुम्ही पाहू शकता एक दहा मिनिटांनी ना आपलं कारलं खूप छान असं तेलामध्ये ना वाफेवरती शिजलेलं आहे. आणि वाफ आपण फोडणी देतो ना तेव्हाच त्याच्यावरती थाळी झाकायची आणि पूर्णपणे भाजी शिजल्यानंतर काढायची. आणि तुम्ही पाहू शकताय छानपैकी इथे ना कारलं शिजलेलं आहे. आणि कारलं कसं झालेलं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता चला सर्व स्वयंपाक पण झाला आणि माझी आईने ना तर देवपूजा केली होती ऑलरेडी, धुणं भांडी झाडून वगैरे सर्व कामं झालेले आहेत. आणि मला ना चार वाजता मळ्यात पण जायचं आहे. म्हटलं आता चला सकाळची सगळी कामं आटपून घेऊया घरातली. आणि आता ना दुपारच्या साडेतीन वाजलेले आहेत आणि आता मी निघालेलो आहे मळ्यामध्ये. तर आता बघा मी बाईकवरती चाललेलं आहे, कारण आमचं शेत थोडंसं लांबच आहे, घरापासून एक आठ नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. आणि शौर्यचा आग्रह पण होता की मम्मा मी पण खूप दिवस झालो आलो नाही आहे, त्याला पण यायचं होतं आमच्यासोबत. ऊन आहे तरी नको म्हटलं तरी ऐकना तो. मग मी, शौर्य आणि आहो आम्ही तिघंही निघालेलो आहे मळ्यामध्ये. आता जवळजवळ ना आपल्या मळ्याच्या जवळजवळ आलेलो आहे. तर चला आता एक दोन मिनटामध्ये आपला मळा येईल. आणि इथे बघा आम्ही आणि मळ्यामध्ये उतरल्या उतरल्या गाडीवरती ना आपला शौर्य बघा कुठे गेलेला आहे, माझ्यापेक्षा पुढे गेलेला आहे. कारण मळ्यामध्ये ना मुलांना खूप आवडत असतं आणि पळतो. बघा तुम्ही तरी पहा की एकदम पुढे गेलेला आहे.
आणि आज ना खूप दिवसांनी मी शेतात आलेली आहे, तर नाही म्हटलं तरी सात आठ महिने झाले आले नाही आहे. चला आपलं तुम्हाला ना शेत दाखवते कसं आहे ते, पण घरापासून ना आठ किलोमीटर अंतरावरती आहे बरं का शेत, थोडंसं लांब आहे. मग आपल्या मळ्यातला ऊस ना असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय, खूप म्हणजे खूप छान असं ना. आणि नाही म्हटलं तरी पस्तीस चाळीस याला कांड्याला ना कांड्या आहेत ऊसाला. आणि खूप दिवसातून मी आज आले बरं का मळ्यातून आणि खूप छान वाटलं बरं का ऊसाला पाहिल्यानंतर आणि इतका आनंद झाला ना. आणि शौर्यचा पण आग्रह होता की मम्मा चल शेताला म्हणून, म्हणून मी आज आलेले आहे. थोडासा वेळ होता म्हटलं तर चला शेतामध्ये छानपैकी फेरफटका मारून घेऊया. आणि ऊस कसा आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का.
आणि गेल्या वर्षी ऊस लावलेला होता आणि हा एक पट्टा लावला होता एक एकर, आणि नंतर ना ते एक एकर ना फेब्रुवारी महिन्यामध्ये लावलेला आहे.
तुम्ही पाहू शकताय एवढा ना पूर्ण असं ना ऊसच आहे. किती एकर आहे हो ही ऊस? आ दोन एकर ऊस लावलेला आहे आहोंनी आणि यंदाचा मी ना ऊस लावलेला आहे. याच्या आधी ना फक्त खरीप पिकं काढत होतो आणि आता बघा यंदा ऊस म्हणजे हे नंतर लावलेला आहे ऊस, आणखीन थोडासा छोटाच आहे. आणि हे अगोदर लावलेलं आहे, हे आता ना कारखान्याला जायला आलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय बरं का, खूप छान असा ना ऊस आहे. खूप दिवसात मी ऊस पाहिले बरं का आणि सात आठ महिने झाले आलेच नव्हते मळ्यामध्ये. आणि इथे बघा आपल्या मळ्यामध्ये पात्राची भाजी ना भरपूर भरपूर आहे. आणि घरी पात्राची भाजी आणा म्हटले की नाही आहोंना, त्यांना लक्षात राहत नाही येताना आणायचं.
चला आप आता ना आपलं पूर्ण रान मी फिरून घेते, कारण सहा सात महिन्यांनी आल्यानंतर ना मला इतका आनंद झाला ना, पूर्ण आता मला मळाच फिरू वाटायला लागलेला आहे.
आपल्या मळ्यामध्ये ना कोणकोणते झाड आहेत मी तुमच्याशी शेअर करते आणि काय काय लावलेलं आहे. तर इथे बघा नारळ लावलेला आहे, ते पण ना आपल्या देवाऱ्यावरती ना नारळ उगवला होता. आणि इकडे बघा इकडे पण लावलेला आहे. नाही म्हटलं तर ना भरपूर सारे ना नारळाची झाडं लावलेली आहेत. आणि ही सगळी झाडं ना ह्याच्यातलीच आहेत बरं का, देवाऱ्यावरती ना उगवलेलेच आहेत, विकतचा एक पण नारळ नाही याच्यामध्ये. आणि हे ना खाऊन टाकलेला ना हे आहे रोप म्हणजे आलेला आहे, आंबा आलेला आहे. म्हणजे मळ्यामध्ये आम्ही एकदा आलतो तेव्हा कुई टाकली होती इथं आणि खूप छान बघा असं ना आंब्याचं झाड आलेलं आहे. आणि आंब्याचं ना आंबा खाऊन टाकलं होतं कुई इथं आणि खूप छान असं ना आंब्याचं झाड आलेलं आहे. आणि हे आहे गुलाब, छोटं चिनी गुलाब आहे. आणि इथे बघा ते पण ना खूप म्हणजे खूप छान असं गुलाब आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या अशा ना कळ्या पण लागलेल्या आहेत. एक दोन तीन दिवसामध्ये ना खूप छान आला ना गुलाबाचं फुल येईल. आणखीन इथे पण लावलेलं आहे बरं का. म्हणजे हा कसा आहे ना फाटा लावल्यानंतर पण नाही येतो हा गुलाब, छोटा गुलाब आहे आणि भरपूर सारी एक टोपली ना ह्याला गुलाबाची फुलं निघतात. आणि इथे बघा फायनली आता ना ह्या एवढ्याशा छोट्या गुलाबाच्या झाडाला खूप म्हणजे खूप छान असं ना गुलाब लागलेला आहे. बहुतेक हे काल उमललेलं असेल. आणि याची बघा पाकळी आता जरा ही झालेली सुकलेली आहे पाकळी. आणि इथे ना जास्वंद लावलेला आहे बघा, इथे जास्वंदचं एक ना का लावलेलं आहे रोप, ते पण उगवलेलं आहे जास्वंद पण खूप छान आलंय बरं का. आणि इथे बघा चाफा लावलेला आहे, आपल्या घरासमोरचा चाफा लावलेला आहे. इथे छोटंसं एक रोपटं आणून लावलं होतं, एवढं छान आता ना चाफा आलेला आहे. आणि किती छान आलं बघा, पालवी फुटू लागलेला आहे चाफ्याला. आणि छोटे छोटे असे पानं पण आणले चाफ्याला. आणि हे जांभूळ पण ना खाऊन टाकलेलंच आहे जांभळाचं झाड. आणि खाऊन टाकलेलं सगळे मळ्यामध्ये ना सगळी झाडं येतात बरं का. आणि इथे बघा भरपूर सारे ना अशी नारळाची रोपं लावली होती आणि एवढा मोठा असा नारळ झालेला आहे बघा, तुम्ही पाहू शकताय. मळ्यामध्ये ना नारळाची झाडं खूप छान दिसतात बरं का. आणि बघू आता ह्याला कधी नारळ येते तेव्हा तुमच्याशी मी शेअर करते.
आणि इकडे सारी ना केळी, हे केळी फक्त एकच लावलं होतं केळी, म्हणजे केळीचं काय म्हणतात त्याला, केळीचं रोप छोटंसं एकच लावलं होतं आणि भरपूर सारी ना केळी लागलेली आहेत बरं बरं का, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे ना आणखीन एक नवीन रोप तयार झालेलं आहे केळीचं, लिंबू आलेलं आहे. छोटंसं एक रोप होतं, म्हणजे आपल्या घराच्या समोरच होतं, बाबांनी बघा ते आणून नाही तर मळ्यामध्ये लावलेलं आहे आणि खूप छान एवढा असा लिंबूचा रोप तयार झालेला आहे बरं का. आणि केळी तर ना विकत आणायची गरज नाहीये, भरपूर अशी केळी लागलेली आहेत आपल्या केळीच्या झाडाला. बघा इथे तुम्ही पाहू शकताय. मी कित्येकदा ना तुमच्याशी ना शेअर केलेलं आहे केळीचे वेफर्स आणि पिकलेली केळी. बघू आता हे एक पंधरा दिवसांनी ना मी केळीचे वेफर्स वगैरे बनवेन, तुमच्याशी मी तेव्हा शेअर करेन. ओके, किती छान असे ना केळीला आलेले आहेत आपल्याला झाडाला, आणि देशी केळी आहेत बरं का हे, आणि खायला पण एकदम टेस्टी आहेत. आणि केळीचं पान किती छान दिसतंय बरं का. आणि असं पूजाला वगैरे ना नैवेद्यासाठी वगैरे किंवा जेवण ना जेवताना पण ना केळीच्या अगोदरची लोक ना त्या केळीच्या पानावरती जेवायची. आणि ताट तर एकदम भारी दिसतंय बरं का, ह्याच्यावरती जेवण असं वाढल्यानंतर साऊथ इंडियन सारखं. आणि हे बघा शेवगा, शेवगा ना शेवग्याला लगेच वाढ आहे. म्हणजे मी सहा सात महिन्याच्या पूर्वी आलते शेतामध्ये तर एवढंच रोप होतं छोटंसं, आणि ते आता शेवगा लागायला लागलेले आहेत. आणि आता छोटे छोटे अशी फुलं पण झालेत बरं का शेवग्याला. आणि हे तर आपली एरंडी कंटिन्यू असते. आणि गेल्या वर्षीचं ना हे वेल आहे घेवड्याचं, आणि आता ही थंडीला बघू येतील का, थंडीमध्येच ना घेवडा भरपूर प्रमाणात असतात. आणि घोसावळा पण आहे, थोडे छोटे छोटे फुले लागलेत, आणखीन काही घोसावळा लागलेला नाही येत. हा इथे लागलेलं आहे बरं का, हे बियाला सोडलेलं आहे घोसावळा बाबांनी, तोडूनच आणलं नाहीये, बिया तयार होतात म्हणून. हे गेल्या वर्षीच आहे, आम्ही काही लावलेलंच नाहीये. आणि फुलं बघा किती छान लागलेत घोसावळ्याला, आणि छान वाटतं बरं का असं रानामध्ये आल्यानंतर. हे बघा इतकं छान असं ना म्हणजे घेवड्याचं वेल आणि घोसावळ्याचं वेल ना भरपूर सारं पसरलेलं आहे. आणि हे बघा आपलं पानफुटी, हे मुतखडाचं औषध आहे. म्हणजे दररोज ज्यांना मुतखडा असतो ना त्यांनी हा पाला ना खाल्ला पाहिजे. सकाळी उठल्यानंतर ना स्वच्छ हे पान धुवून त्याच्याबरोबर ओवा आणि थोडासा सोडा टाकून ना हे पान ना चावून चावून खाल्लं पाहिजे. आणि खाऊन एक तासभर ना काहीच खायचं नाही, म्हणजे आपला मुतखडा कमी होतो. आणि बघा हे आपल्या म्हणजे घरासमोर ना छोटंसंच एक रोपटं होतं, तिथून पान तोडून आणलं होतं आणि इथं ना मळ्यामध्ये लावलेलं आहे. आणि खूप छान असं ना पानफुटी, याला पानफुटी म्हणतात. आणि इकडे ना ह्याची रोपं आहेत.
इथे ना आळू आहे, एकच आळू लावला होता आणि इतकी सारी ना आळूची फुटलेला आहे, तेवढी काय अजून जास्ती चालू नाहीत. आणि हे बघा केळीचे किती छान आणखीन फुटू लागलेले आहेत, नवीन रोपं तयार होऊ लागलेत केळीचे. रामफळ आहे आपल्या मळ्यामध्ये आणि खूप छोटंसं असं रामफळ आलेलं आहे आणि आता छान वाटतंय बरं का. आणि हे चिंचेचं झाड आहे, आप-, आपोआप आलेलं आहे बरं का हे चिंचेचं झाड. आणि मळ्यामध्ये ना चिंचेचं झाड असलं पाहिजे, कारण उन्हाळ्यात ना थंड आणि गार असा हवा येते चिंचेच्या झाडामुळे. आणि हे आहे सीताफळ. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय भरपूर सारी ना आपली केळीला केळी भरपूर आलेले आहेत. घड बघा किती छान पडलेले आहेत केळीचे. नाही म्हटलं तरी ना एक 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 घडाला ना एक चार चार पाच पाच डझन केळी तरी असतील. आणि सगळ्या केळीला ना केळी आलेत बरं काय यंदा. फक्त एकच होती, दरवर्षी एकच केळी हो-, लागत होती एका घडच. आणि आता ना सगळ्या केळीला ना सगळीकडे असे घड आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय बरं का. एवढी छान अशी ना केळी आलेली आहेत.
आणि आपल्या मळ्यातलं ना हे इथं बोर मारलेलं आहे आणि बोरवेलचं ना इकडं पाईपलाईन केलेली आहे आणि तिथून ना आपल्या ऊसाला ना ड्रिपच्या पाईपलाईनने पाणी सोडतो आपण. आणि हे बॅरल भरून ठेवतो, कारण औषध वगैरे मारायचं असलं ना ऊसाला पा औषध वगैरे द्यायचं असेल ना तरी बॅरल लागतं. आणि इथून ना इथून पाईपलाईन कोणी इकडे ड्रिपच्या साहाय्याने ना पाणी सोडतोय.
मळ्यामध्ये ना ऊसाला ड्रिपची ड्रिप तयार करून असं ऊसाला पाणी सोडतात आणि खूप छान असा ना आपला ऊस आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तो मी दाखवलेला ना तो आधीचा ऊस होता आणि हे नंतर लावलेला आहे ऊस. आणखीन थोडासा म्हणजे लाव झालं त्याप्रमाणे. म्हणजे इथे बघा चिंचेचं झाड ना खूप म्हणजे खूप छान आणि असं मोठं आलेलं आहे. म्हणजे गेल्या सहा सात महिन्यामध्ये ना एवढंच होतं, पण आता किती छान असं मोठं आलेलं आहे बरं का चिंचेचं झाड. आणि खूप छान आहे बरं का चिंचेचं झाड.
आत्ता निम्मं मी मळा फिरलेला आहे, आणखीन तुम्हाला दाखवते. इकडच्या साईडला ना आपलं सोलर आहे आणि अहो ना गवत काढायला गेलेलं आहे, थोडंसं बांधायला गवत झालेलं आहे. आणि इथे ना शौर्य बाबा बसलेले आहेत सौर ऊर्जा खाली आणि सोलरच्या खाली बसलेले आहेत. कारण म्हटलं मी येताना ना चिवडा वगैरे आणला होता आणि इथे बघ तुम्ही पाहू शकताय बाबा नाही तर थोडंसं चिवडा आणि कांद्याची पात वगैरे खातायत आणि मी पण खाऊन घेतलं आल्यानंतर. आणि मळ्यामध्ये ना खरंच खूप छान लागतं बरं का असं जेवण आणि काहीतरी चिवडा वगैरे खायला. आणि हे आहे आपलं सोलर आणि इथे शौर्यचं चाललेलं आहे खेळ खेळायचं आणि सारखं पाणी वगैरे खेळायचं चालू आहे, पाणी माती वगैरे मळ्यामध्ये आल्यानंतर शौर्यचं असंच होतंय.
शौर्य
आणि ते तुम्ही पाहू शकताय आपल्या मळ्यातलं सोलर कसं आहे. आणि आता चला शौर्य पण इथं हँडवॉश वगैरे करायला घेतलेलं आहे, कारण हात धुवायचा आहे त्याला, खेळून बाद झाला आता. आणि इथे ना आहो ना गवत वगैरे काढून उभारलेलं आहेत. आणि आता चला आम्ही निघतोय आता घरी, आणखीन थोडंसं फिरायचं आहे मला. आणि आता चला मी तुम्हाला ना आपलं मळ्यातलं घर दाखवते.
आपल्या मळ्यातलं ना तुम्हाला घर दाखवते. नवीनच असं पत्र्याचं घर बनवलेलं आहे.
खूप छान, कारण माल वगैरे ठेवण्यासाठी मळ्यामध्ये खत पैपा वगैरे ठेवण्यासाठी ना आम्ही ना शेतामध्ये असं खूप छान असं घर बांधलेलं आहे. तुम्हाला दाखवते आपलं घर बांधलेलं दाखवते. आणि नवीनच ना आत्ता म्हणजे बांधलेलं आहे घर आणि दार पण लावलेलं आहे. आणि खूप छान असं ना म्हणजे आपल्या मळ्यामध्ये जे काही खत पैपा वगैरे जे लागतात ना ते ठेवण्यासाठी ना आम्ही हे घर बांधलेलं आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे ना बघा,
आणि इथे ना या पोत्यामध्ये ना उडीदाची रास झाली होती ती तसं ठेवलेलं आहे, कारण उडदाला भाव नव्हता म्हणून तसं ठेवून दिलं इथं. आणि ह्या ड्रीपच्या पाईपा वगैरे इकडं काढून ठेवलेल्या आहेत थोड्याशा. आणि हे पुढे आहे ना खत आणि त्याच्यावरती म्हणजे सगळं असं खत जे काही काही लागतं ना ते सगळं शेतातलं ना ठेवलेलं आहे. काही हत्यारे अवजारे जे आपल्या मळ्यामध्ये लागतात ना ते सर्वच या इथे घरामध्ये ठेवलेलं आहे. कारण मळ्यात घरातून इथं घेऊन यायला ना खूप वेळ लागतो, म्हणून म्हटलं आता मळ्यामध्ये छानसं असं ना पत्र्याचं आपण घर बांधलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पूर्ण आपलं ना कसं आहे बरं का, नवीनच बांधलेलं आहे, खरंच खूप छान बरं का. आणि इथे ना पाण्याची घागर असते भरलेली. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय आहोने ना ह्या बाज विज विणलेला आहे. तुम्हाला दाखवते कसं आहे ते कसं नाही.
मळ्यामध्ये ना खूप छान असं ना आहोने बघा बाज बनवून ठेवलेला आहे. कारण पत्रा हे घर बांधताना ना जे काही लोखंडी पैपा वगैरे होते ना त्याचे छोटे छोटे असे तुकडे राहिले होते, त्या तुकड्यापासून बघा खूप छान असं नाहोने बाज बनवलेला आहे. आणि ते बघा ते विणकाम पट्टीने ना खूप छान असं ना बाज तयार केलेला आहे आणि खूप छान असं बनवलेलं आहे बरं का. आणि त्यांनी स्वतः बनवलेले आहेत आणि खरंच खूप छान झालंय. आणखीन जड आहे खूप, कारण हे लोखंडी असल्यामुळे पाईप आहे ह्याच्या. आणि हे बाजूचं पण ना लोखंडीचं आहे पूर्ण. आणि ही विणकामची पट्टी आहे ना त्या पट्टीनंच ना अहोनी खूप छान विणलेले बाज तयार केलेला आहे. तुम्हाला दाखवते आणखीन थोडंसं जवळून. आणि आहोने ना कि कसं विणलेलं आहे बाज मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने विणलं जातं बाज तेही सांगा.
मला तरी फार म्हणजे फार आवडलं बरं का हा बाज. विकत आणल्यापेक्षा ना हा बघा हाताने विणलेला आहे आहोनी. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. मला वाटलं नव्हतं की आहो विणतील आणि खरंच अप्रतिम.
इकडे जाऊया आणि आपली तूर कशी आहे तुम्हाला मी दाखवते.
पप्पा मी आलो बघा. पप्पा
इथे बघा आपली तूर ना अशी आहे, खूप छान आहे ते ना. आता आपल्या तुरी बनलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं ना आतमध्ये ना खूप छान असं आहे बघा. तुम्हाला दाखवते तुरी सोलून.
बघा मी तुरी खायला बघा चोरून खायला.
खूप छान असे ना आपल्या तूर झालेल्या आहेत. आणि आता हे ना मी तोडून घेते तुरीची शेंगा, कारण ते आपल्या घरी आता गेल्यानंतर ना शिजवायचे तुरीची शेंगा खायला आणि शौर्यला पण खायची होती. म्हटलं आता चला मळ्यातून मग आपल्याच मळ्यातून ना तुरीची शेंगा तोडून घेऊया.
मम्मा खाऊ.
आणि भरपूर सारी बघा इतकी छान आणि हाईटला तरी बघा एवढी अशी ना आपले तूर आलेली आहे. चला आता आम्ही तुरीच्या शेंगा तोडून घेतोय.
आणि आता चला पटापट ना थोड्याशा आपल्या ना तुरीच्या शेंगा तोडून घेऊया, कारण आता ना सायंकाळ होत चाललेलं आहे आणि आभाळ तर भरलेलं आहे आणि घरातून यायलाच ना उशीर झाला होता, साडेतीन पावणे चार वाजल्या होत्या. आणि आता म्हटलं तरी सव्वा पाच साडेपाच वाजत आलेले आहेत. आणि आता चला मी मी आणि शौर्यनाथ दोघंही आम्ही इथे तुरीच्या शेंगा तोडायला घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय इथे ना आमचं तुरीचं रान कसं आहे, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि इथे ना लिंबाच्या झाडापाशी ना आमच्या इथे ना मळ्यात ना देव आहे लक्ष्मी म्हणून, तुम्हाला दाखवते.
आणि इथे ना मी नमस्कार वगैरे केला, कारण आल्यालाच करायचं होतं. म्हटलं आता अगोदर थोडंसं फिरून येऊया, नंतर इथे ना लक्ष्मीचं ना दर्शन वगैरे घेऊया. आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहे घरी. आणि शौर्य गेलेला आहे पुढे बरं का. आणि खूप छान वाटलं मला एवढा सर्व मळा फिरल्यानंतरच ना तरच मळ्यात आल्यासारखं वाटतंय, नाहीतर नाही. आणि बऱ्याच दिवसांनी आलेली होती आणि म्हटलं आता चला फिरून येऊया.
निघालेला आहे घरी. आणि या पिशवीमध्ये ना तुरीच्या शेंगा वगैरे तोडून घेतलेल्या आहेत.
शौर्य आणि आहो गेलेले आहेत पुढे. मी म्हटलं आता चला थोडंसं चालत जाऊया, कारण इथे थोडासा ना रस्ता थोडासा कच्चा होता. आणि आता आम्ही मी डायरेक्ट ना घरीच तुम्हाला भेटलेले आहे. आणि आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि शौर्य टी व्ही पाहत बसलेला आहे. म्हटलं आता अगोदर चहा बनवावा. आणि इकडे ना कुकरला मी भात लावून घेतलेला आहे. आणि इथे ना आल्याला मी चहा बनवायला घेतलं, कारण शौर्य पण खूप खेळला होता ना मळ्यामध्ये, त्याला पण भूक लागली होती. म्हटलं आता चला पटकन चहा बिस्किटं त्याला देते खायला. आणि इथे चहा पण वापरतोय. आणि चला सर्व मला स्वयंपाकाची तयारी पण करायची, पण त्याआधी म्हटलं मळ्यातून ना तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, त्याला स्वच्छ धुवून मी ना आता शिजवायला टाकते, कारण वर्ष झालं तुरीच्या शेंगा खाल्ल्याच नाहीत शिजून वगैरे. आणि थोडंच तोडल्या होत्या आणि जास्त काही तोडलं नाही, आज आजच्या पुरतंच तोडलं आहे. आणि आता चला मी हे शिजायला टाकते. आणि खूप छान लागतात बरं का तुरीच्या शेंगा, मिठामध्ये शिजून घ्यायचं. आपण कणीस वगैरे कसं शिजवतो ना तसंच आहे प्रोसेस ह्याची पण. अगोदर पाणी उकळले की नाही त्याच्यामध्ये तुरी टाकायच्या, तुरीच्या शेंगा, आणि नंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. आणि खायला खरंच जबरदस्त लागते बरं का. आणि एक दहा मिनटामध्ये ही आपली तुरीची शेंग शिजते. आणि आता आपण वाट बघूया. बघा तुम्ही पाहू शकताय दहा मिनिटांना ना इथे आपली तुरीची शेंगाना शिजलेल्या आहेत.
आणि ते ना मी शौर्यला आणि मी सुद्धा खाऊन घेते, मला पण आवडते बरं का असं तुरीच्या शेंगा खायला. आणि नंतर म्हटलं आता सर्वजण म्हटले की जास्तचं जेवणार नाही आहे, मग म्हटलं आता मी पण एक दहा पंधरा मिनटं ना तुरीच्या शेंगा सोलत खात बसले होते. आणि नंतर काय झालं की मग सगळ्यांना अंडा ब्रेड खायचा होता शौर्यला पण, आणि मी पण पहिल्यांदाच बनवते बरं का अंडा ब्रेड. तर मम्मीने ब्रेड आणला होता परवा, तो ब्रेड तसाच होता, म्हटलं आता चला अंडा ब्रेड बनवूया. तरी ते ना मी दोन अंडे फोडून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जर कांदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकताय, पण शौर्यला मी इथे ना कांदा आवडत नाही म्हणून मी इथे ना फक्त मीठ आणि तिखट आणि कोथिंबीर आणि अंडे याचा वापर केला आहे. तेलामध्ये ना छानपैकी असं ना मी अंडे सोडले. आणि इथे बघा ब्रेडला ना दोन्ही साईडला ना मी अंडे असं फ्रेश केलं आणि आणखीन एक लावून घेते ब्रेड. मी पण पहिल्यांदाच बनवते, बघूया नेक्स्ट टाईम कसा होतो तोय. आज म्हटलं पहिल्यांदा कसाही बनवू दे, पण सर्वजण आवडीने खाणार. आणखीन थोडंसं वरून थोडंसं मी तेल सोडलं आणि खरंच खूप मस्त आणि टेस्टी लागते बरं का. आणि ब्रेड ना असं भाजल्यामुळे ना खरपूस खूप छान लागतात. आणि इथे मी ना दोन असे कट करून घेते, म्हणजे भाजल्यानंतर ना असं कट करून घ्यायचा. आणि याच्याबरोबर सॉस खाऊ शकताय, पण शौर्यला पण सॉस आवडतं. लहान मुलं कसं शौर्यला तळलेले अंडी आवडत नाही, मग मी काय केलं की याच्याबरोबर ना सॉस देते खायला त्याला, म्हणजे आवडेल म्हणून. आणि त्यांना मी एक चार ना असे अंडे ब्रेड तयार केले, आऊंसाठी दोन आणि शौर्यसाठी दोन. आणि सर्वांना खूप छान असं आम्ही अंडा ब्रेड वगैरे खाल्लो आणि खरंच खूप टेस्टी झालं होतं. सॉसबरोबर खाल्लं तर अप्रतिम. आणि ते बघा सर्व भांडी पडलेले होते चहाची आणि अंडा ब्रेड वगैरे बनवलेला, ते मी पटापट ना भांडे वगैरे घासून घेतले, कारण मळ्यात पण आज जाऊन आलते ना, आज कंटाळा आलता. म्हटलं आता चला पटापट एवढं सगळं स्वयंपाक बनवून भांडे वगैरे घासूया. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा.